ग्रामविकास व पंचायत राज विभागाअंतर्गत राबविण्यात येणाऱ्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत दापोली, मंडणगड व खेड तालुक्यातील कार्यशाळेचे आयोजन आज दापोली येथील सेवाव्रती शिंदे गुरुजी सभागृहात करण्यात आले. या कार्यशाळेस ग्रामविकास व पंचायत राज राज्यमंत्री योगेश कदम यांनी मार्गदर्शन केले. जिल्हा परिषद, पंचायत समिती अधिकारी, ग्रामविकास तसेच सरपंच यांना संबोधित करताना त्यांनी सांगितले, लोकसहभाग हा या अभियानाचा गाभा असून तालुकास्तरीय, विभागीय आणि राज्यस्तरीय पातळीवर तब्बल 300 कोटी रुपयांची बक्षिसे वितरित केली जाणार आहेत. आपल्या मतदारसंघाने राज्यात सर्वाधिक बक्षिसे मिळवावीत यासाठी अधिकारी व सरपंचांनी विशेष प्रयत्न करावेत, असे आवाहन त्यांनी यावेळी केले. त्यांनी पुढे विश्वास व्यक्त केला की 17 सप्टेंबर 2025 ते 31 डिसेंबर 2025 या कालावधीत राबविण्यात येणाऱ्या या अभियानात मतदारसंघातील प्रत्येक ग्रामपंचायत नक्कीच उल्लेखनीय कामगिरी करून बक्षीस जिंकेल. या कार्यशाळेस जिल्हा परिषद रत्नागिरी मुख्य कार्यकारी अधिकारी वैदेही रानडे, उपविभागीय अधिकारी विजयकुमार सूर्यवंशी, दापोली तहसीलदार अर्चना बोंबे, दापोली खेड गटविकास अधिकारी गणेश मंडलिक, मंडणगड गटविकास अधिकारी सुनील खरात यांच्यासह जिल्हा परिषद, पंचायत समिती अधिकारी तसेच दापोली, मंडणगड व खेड तालुक्यातील सर्व सरपंच आणि ग्रामसेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ज्यावेळेला ग्रामविकास राज्यमंत्री म्हणून मी कार्यभार स्वीकारला, त्यावेळेला अशी एक योजना, कोकण ग्रामीण कोकण पर्यटन विकास योजना, म्हणजे ग्रामविकास विभागामध्ये पर्यटन क्षेत्र म्हणून जी आपल्या कोकणामध्ये असलेली गावं त्या, परंतु स्वतंत्र ग्रामविकास विभागामध्ये कोकणामध्ये असलेली जी पर्यटन स्थळ आहेत त्यांच्या विकासाकरिता वर्षाला 15 कोटीचा निधी दिला जातो, अशी ही योजना होती. जेव्हा मी आढावा घेतला ग्रामविकास राज्यमंत्री म्हणून, तेव्हा लक्षात आलं तर डिसेंबरच्या महिन्यापर्यंत हा 15 कोटीचा निधी एकही ह्या योजनेच्या अंतर्गत एकही रुपयाचा निधी खर्च पडला नाही. आणि हे मला समजलं जानेवारी महिन्यात. प्रमुख कारण म्हणजे अनेक अशा योजना आहेत की ज्या योजनांमध्ये लोकसहभाग हा त्याचा गाभा असतो आणि म्हणून मला वाटतं ह्या योजना
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.